शेतकऱ्यांसाठी दिवसभराच्या आजच्या ठळक आणि झटपट बातम्या. पीक विमा एक रुपयात आणि मजुरीसाठी चारशे रुपये खर्च. विमा प्रतिनिधीकडून शेतकऱ्यांची अखेर लूट सुरू. शेतकऱ्यांना लेखी तक्रार द्यावी. हळदीच्या दरामध्ये क्विंटलला दोन हजार रुपयाची सुधारणा, तर गेल्या तीन वर्षाच्या तुलनेमध्ये चांगले दर. दोन लाख पोत्यांची झाली विक्री. पाच लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर दीडशे कोटीहून अधिक जमा. तुमच्या खात्यावर किती आले पीएम किसान नमो शेतकरी पाच लाखाहून अधिक लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात. पिकवतो नागपूरच्या तोडीचा संत्रा मात्र भावाचा चकवा. करंजी परिसरातील उत्पादकांची व्यथा, पंधरा रुपये किलो भाव. अवकाळी पाऊस आणि गारपिटामुळे नुकसानीच्या आकड्यामध्ये वाढ, तर एकतीस हजार एकशे पन्नास शेतकऱ्यांचं नुकसान. आठवड्याभरामध्ये अंतिम अहवाल. कुठे काढणी तर कुठे सोंगणी, हरभराचा खर्चही निघणे कठीण. भंडराज परिसरातील चित्र, अवकाळीमुळे पिकावर फिरले पाणी. सर्जा राजाची जोडी पन्नास हजार रुपयामध्ये. चारा पाणी टंचाईमुळे गुरे काढली विक्रीला, तर बैलाच्या किमती किती कमी झाल्यात. यंदा हापूस आंब्याची गोडी मुबलक चाख्याला मिळणार. दररोज एक हजार बॉक्सची आवक, तर गतवर्षीपेक्षा जादा माल येणार. आपकी बार लोकसभेसाठी गाव तिथे उमेदवार देणार. मनोज जरांगे यांच्या दौऱ्यानंतर ठरली रणनीती. जायकवाडीचं पाणी ढालेगाव बांधाऱ्यामध्ये, जलसाठ्यामध्ये वाढ, तर महिनाभरासाठी पाणी ठरणार तारणहार. काटकसरी वापराचं होणार आवाहन. राज्यातून रोज चाळीस कंटेनर केळीची निर्यात सुरू, तर राज्यातून केळीची निर्यात काढली आहे तर चाळीस कंटेनर, एका कंटेनरमध्ये वीस टन केळी. भाजप प्रहार कार्यकर्त्यांमध्ये राडा, तर कामगार कल्याण विभागाचे साहित्य वाटप आरोप प्रत्यारोप सुरू. एस एम एस आलाय पण पैसे नाहीत आले, तुमचा सन्मान प्रोसेसमध्येच प्रतीक्षा करावी लागणार. पीएम किसान योजनेतील मदत शेतकऱ्यांची अडकली. गाईच्या दुधासाठी लिटरला पाच रुपयाचं अनुदान, प्रस्ताव दाखल केलाय का? दहा मार्चपर्यंत राहणार शेतकऱ्यांना मुदत. लोणगाव बनले रताळ्याचं आगार, एका एकरामध्ये निघाले एकशे पंचवीस क्विंटलचं उत्पादन. व्यापारी बांधावर येऊन करतात रताळ्याची खरेदी.
कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला या ठिकाणी कापूस बाजारभाव आठ हजार एकशे पाच रुपये प्रति क्विंटल तर सात हजार रुपये सर्वसाधारण भाव. सोयाबीनच्या दरामध्ये निच्चांक साधा हमी भावही मिळेना. नेवासा तालुक्यातील शेतकरी हवालदिल. दोन महिन्यापासून दर वाढेना. पीक विम्याची भरपाईपासून शेतकरी वंचित. थकीत कर्जासाठी शेतकऱ्यांना तगादा लावू नका, सरकारचे बँकांना निर्देश सुरू. वीज बिलामध्ये सवलतीसह शैक्षणिक शुल्क माफ करणाऱ्या राज्य सरकारकडून सूचना. कापसाचे भाव सात हजार रुपये पार झाले तर दर सुधारण्याचे आणखीन संकेत. शेतकऱ्यांचा साठवणुकीवर भर.